अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आतापर्यंत नव अठ्ठ्याण्णव झालेली आहेत. आता नव्याण्णव साहित्य नव्या नव्याण्णव साहित्य संमेलन हे सातारा येथे होत आहे. विश्वास पाटील यां हे त्यात म्हणजे नियोजित अध्यक्ष आहेत. तारा भवाळकर हे त्यांना सूत्र देणार आहेत. परंतु हे जरी अस संमेलन होत असले तरी याच्या मागची जी प्रेरणा आहे, साहित्याच्या साहित्य संमेलनाची जी मागची प्रेरणा आहे ती बुद्ध संगीती आहे. प्राचीन बुद्ध संगीतीने या जगाला साहित्य संमेलनाची एक दिशा दिलेली आहे. आणि जेवढी जी साहित्य आहेत महा भारतातले, त्याची जी उगम आहे ते बुद्ध साहित्य आहे. लिपी जेवढ्या भारतात लिपी आहेत त्याचा उगमही बुद्ध साहित्याची ती जी ब्राह्मी लिपी आहे यातून झालेला आहे. आणि भाषा पाली भाषेने ह्या समस्त भाषेला जन्म दिलेला आहे, म्हणजे ही सुद्धा आई आहे. तेव्हा मराठी भाषेतील जी साहित्यिक आहेत, ही मंडळी आहेत, यांनी बौद्ध साहित्याला गौण समजलेलं आहे. आणि ही चोरी आहे, या साहित्यातील मराठी साहित्यातली चोरी आहे, ही बुद्ध साहित्यापासून घेतलेली आहे. आपण याच्यावर चर्चा करूया. आजवर खूप काही संमेलन झालेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, आठ नव्याण्णव साहित्य संमेलन हे सातारा नागरी शहरामध्ये होत आहे. नियोजित अध्यक्ष म्हणजे चा एक ते चार जानेवारी एक दोन हजार पंचवीस पंचवीसला सत् सव्वीसला ते संमेलन होत आहे. आणि हे जे संमेलन होत आहे, सध्याच्याच आता संमेलनाचे अध्यक्ष आहे अठ्ठ्याण्णव्या त्या तारा डॉक्टर तारा भवाळकर आहेत. नव्याण्णव्या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास विश्वास पाटील आहेत. आता हे सर्व त्यांनीच ठेके घेतलेले आहेत. मराठी साहेब साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माझे ठेके त्यांनीच घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्यावर चर्चा न कर केली बरी. आणि ह्या सम साहित्यामध्ये उद्घाटक हिंदी साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग करणार आहेत. हिंदी साहित्यिक करणार आहेत. मराठी साहित्य साहित्य संमेलनाचे उद्घाटन हिंदी साहित्यिक करणार आहेत. आणि प्रमुख पाहुणे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते रघुवीर चौधरी हे राहणार आहेत. आणि मुख्यमंत्री, महाराष्ट्र मुख्यमंत्री अमोल पालेकर, हिं हिंदी फिल्मचे असे बरेच मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून बरेच मंडळी राहणार आहेत. परंतु उद्घाटक हिंदी साहित्यिक आहेत. म्हणजे आमचे मराठी जे मान्यवर आहेत हे कुठेतरी कमी पडलेले आहेत, हे आपलं मान्य करावं लागणार आहे. असो, हे जे जे साहित्य झाले संमेलन झालं होतं वर्धेला दोन हजार बावीसमध्ये, तेव्हा तिथले जे अध्यक्ष नियोजित अध्यक्ष होते नरेंद्र न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, त्यांनी अध्यक्षीय भाषणात तो उल्लेख केला नाही, पण समारोपीय भाषणात एक उल्लेख केला होता. त्यांनी म्हटलं होतं की साहित्य संमेलन आयोजकांनी सरकारचा पसा घेण्याऐवजी लोकबळावर ही संमेलने घेण्यात यावीत. अध्यक्षीय भाषणात का केला नाही उल्लेख? चपळगावकरांनी अध्यक्षीय भाषणात उल्लेख केला नव्हता. साहित्य त्यांनी काय म्हटलं, साहित्य संमेलन आयोजकांनी सरकारचा पसा घेण्याऐवजी लोकबळावर ही संमेलने घ्यावीत, समारोपी भाषणात. कारण अध्यक्षांचा अपमान झालेला होता. मुख्यमंत्रीपासून सर्व उपमुख्यमंत्री सर्व तिथे होती. अध्यक्षांना आत जाण्यास बंदी आणण्यात आली, थांबवण्यात आलं त्यांना. तर अपमान वाटला अध्यक्षा वाटले मी इथं अध्यक्ष, आणि मग त्यांना थांबवण्यात आला, अपमान वाटला. तर ही जे अपमान झाला तर मग मग यांचे डोळे उघडतात, तो तो त्यांचे डोळे उघडत नाही. तर एका एखादी आपल्याला म्हणता येते निर्लज्जम सदा सुखी, एका भाषेमध्ये निर्लज्जम सदा सुखी हे म्हण बिलकुल उक्ती जी आहे बिलकुल इथे लागू आहे. आता मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्याध्यक्ष सुनीता राजे पवार, कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी असे जे मंडळींनी हे आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस चार जानेवारीला संमेलन होणार ते जाहीर केलं. आता यांनी ज्या अध्यक्षांनी समोर भाषण सांगितलं होतं की पै जे संमेलन आहे आयोजकांनी सरकारचा पैसा घेऊ नये, पण इथे घे घेतला जातोच विश्राम निर्लज्जम सदा सुखी आहेत हे लोक. आणि आता या ठिकाणी सुद्धा ही मंडळी आहेत, नेते मंडळी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. आता पाहूया उपमुख्य जे नियोजित अध्यक्ष आहेत त्यांना किती सन्मान मिळतो तर. तर हे जे संमेलन होतात, आजपर्यंत जेवढे संमेलन झाले आहेत मराठी साहित्याचे, यांनी कोणते तीर मारलेले आहेत मराठी साहित्य भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये या साहित्याला त्यांनी कोणते तीर मारले? यांची जी मंडळी आहेत, यांची जनरेशन आहे, हे शिकायला इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये शाळेत शिकतात. यांची जनरेशन आहे इंग्रजी शाळेमध्ये शिकतात. मराठीच्या भाषेचे संवर्धन करणार आहेत ही मंडळी? मराठी भाषेचे संवर्धन करणारी मंडळी आहेत का? हे आमच्या ग्रामीण माहीत ग्रामीण जो साहित्य मंडळी माणूस माणूस आहे हा मा मराठी माणूस माणूस साहित्यात जिवंत करतो, मराठी भाषेत जिवंत ठेवलेले आहे. या लोकांनी काय केलेलं आहे? काहीच केलं नाही. फक्त फक्त म्हणजे एका भाषेत आमच्या जो आमची जी ग्रामीण हे लोक हे आहे, तमाशा आहे, हा ग्रामीण तमाशामध्ये जी मंडळी असतात, माणसं जे पुरुष मंडळी ही स्त्रियांचे कपडे घालतात, साडी, लुगडे, चोळी, बांगड्या घालतात आणि डान्स करतात, मनोरंजन करतात. यांनीसुद्धा घा घालायला पाहिजे.
या जे मराठी साहित्यिकांनी तो ती प्रेरणा घ्यायला पाहिजे. साहित्य मंचा बसल्या बसल्यावर साडी चुक साडी आहे, चुगड्या आहेत, बांगड्या आहेत, यांनी घालायला पाहिजे, मंचा बसायला पाहिजे. एक मनोरंजन होईल ना याच्याने. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे काय की ही जे मंडळी आहेत फक्त तमाशा करणार, म्हणजे तमाशा एका भाषेने करणारी आहेत. यांनी ब्राह्मी लिपी, धम्मलिपी, पाली भाषा, बुद्ध साहित्य यातून चोरी केलेली ही मंडळी आहे. परंतु त्यांची नाव घेणारे लोक नाही, ही मंडळी नाही. तेव्हा ग्रामीण तमाशातील जी मंडळी आहे, तमाशा आमची तमाशा मान्य चोरी, ते त्यांनी चोरी करायला पाहिजे. ती चोरी ते करणार नाहीत. ही ही जी तिथे चोरी करतात तिथे चोरी करतात, जिथे टाका टाका तिथे टाका टाकतात. असो. तर आमचे असे एक साहित्यिक आहेत डॉक्टर श्रीपाद सबनीस, हे सुद्धा साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आलेले आहेत. आणि दोन हजार बावीसमध्ये नागपुरात झालेल्या माय मराठी साहित्य संमेलनामध्ये, माय मराठी साहित्य संमेलन पहिले अखिल भारतीय साहित्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, त्यानंतर माय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नागपूरला झालेला संमेलन आहे. त्याच्या अध्यक्ष म्हणून ते बोलतात, आमचा भोंगा हा सत्तेचा नसून आमचा भोंगा हा सत्तेचा नसून सत्याचा आहे. आमचा भोंगा हा सत्तेचा नसून सत्याचा आहे. रिॲलिटी, सत्तेचा नाही आहे, पॉवरचा नाही आहे, रिॲलिटी सत्तेचा आहे. आणि हे संमेलन झालं दहा एप्रिल दोन हजार बावीसला नागपुरात. आणि अखिल भारतीय संमेलन उदगीर येथे झालं बावीस एप्रिल दोन हजार बावीस, त्याच पंधरा दिवसांनी. आणि तिथे जे सत्तेचे मंडळी बसली होती उदगीरला, त्यामध्ये यांनी मात्र आपला भोंगा वाढवला. तिथे सत्य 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 नाही होते, ते रिअलिटी होती, ते पॉवरचा भोंगा वाढवला. म्हणजे ही जी मंडळी आहेत यांची नैतिकता काय आहे? आता ही मंडळी खुल्या आणि नाचणारी मंडळी आहे, ती नाचाच आहे एका एक प्रकारची. आता तो स सबनीस, श्रीपाद सबनीस हे अखिल जागतिक आंबेडकरी साहित्य समाजाच्या बोर्डावर तर नाचायला लागला. ते तथाकथित संमेलन जागतिक आहे, तसं मराठी हे अखिल भारतीय नाही आहे, फक्त महाराष्ट्र महाराष्ट्र सीमित आहे, गोवा पुरतं आहे. त्यामध्ये सुद्धा मराठीमध्ये पोटप्रकार, साहित्याचे प्रकार, पोटप्रकार त्यानंतर बोलूच. म्हणजे मराठी साहित्याचं कोणतं आहे, त्या किती मराठीचे पोटप्रकार खूप आहेत. कोकणी आहे, कोल्हापुरी आहे, वऱ्हाडी आहे, यावर पुढे बोलणारच आहोत. तर ही जी मराठी भाषेची यांनी वक्तेदारी स्वीकार घेतलेली आहे, याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. म्हणजे ही त्या आपली आपली वेश्या बरी आहे ना, जी वेश्या आहे आमची काम करणारी, त्या व्यवसाय व्यवसाय करणारी, माणसाला खुश करणारी, ही बाईसुद्धा आपला व्यवसाय प्रामाणिक आहेत. ही कोणी प्रामाणिक आहेत?
आणि ना ही ही जी मंडळी आहेत त्या विषयात मला विषयाला विषय त्या तो धंदा चांगला नसेलही पण ती प्रामाणिक आहे त्यांच्याप्रती. परंतु ही जी मंडळी आहेत ही प्रामाणिक नाही आहे. गांधींनी राजकारणाला वेश्यालय म्हटलं आहे, मोहनदास गांधींनी राजकारणाला वेश्यालय म्हटलं म्हटलेलं आहे. आज ती गांधी असते त्या ती साहित्यिकांना वेश्याही म्हटलं असतं. हा संशोधनाचा विषय आहे. आज गांधी असते त्या साहित्यिकांचा हे ॲटिट्यूड बघून त्यांना विषय म्हटलं असतं, जसं त्यांनी राजकारणाला वेश्यालय म्हटलं, आता हा संशोधनाचा विषय आहे. कारण या लोकांनी, या साहित्यिकांनी संत ज्ञान म्हणजे आद्य आद्य जे कवी आहेत संत संत नाम संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा, संत नामदेव हे आणि संत जग जनाबाई ह्या शिंपी समाजाच्या, संत चोखामेळा हे महार समाजाचे, यांना त्यांनी आद्य साहित्यिक मानलं नाही, आद्य कवी नाही मानलं या लोकांना. परंतु ब्राह्मण धर्माचे गोविंदराज, मुकुंदराज आणि संत ज्ञानेश्वर यांना मात्र आद्य कवी मानले. जर आम्ही अभ्यासू राहिलो नसतो तर यांच्यावर अन्याय झालाच असता. आता मला वाचा फोडावी लागणार आहे या, या गोष्टीची. मराठीचे तीन शिलालेख आढळले महाराष्ट्रामध्ये, तीन शिलालेख आढळले आहेत आणि त्या शिलालेखामध्ये संदर्भ बघितला तर दोन हजार वर्ष इतिहासच मिळत नाही आपल्याला. अभिजात दर्जा मिळण्यासाठी दोन हजार वर्षाच्या इतिहासाची गरज होती. अभिजात दर्जा मिळण्यासाठी दोन हजार वर्षाचा इतिहास, ती ती चोरून, ती भाषा चोरून नसावी नसावी ओरिजिनल असावी. मराठीच्या मराठी पाली भाषेपासून आलेली आहे. काही काही मान्यवरांनी ती तमिळमधून मानलेली आहे. म्हणजे ओरिजिन ही मराठीचं नाहीच. याच्यावर फिर कधी चर्चा करूया. जेव्हा दोन हजार वर्ष पूर्ण झालीत आणि दोन हजार वर्ष झाल्यानंतर यांना दिसलं की मराठी साहित्याला दोन हजार वर्ष पूर्ण नाही आणि आपल्याला जो दर्जा अभिजात दर्जा पाहिजे पाहिजे असेल तर दोन हजार वर्ष इतिहास आवश्यक आहे. तेव्हा या मंडळींनी सातवाहन काळातील जे बुद्ध काळ होता, सातवाहन काळ बुद्ध काळ होता, त्या काळातील नाणेकार शिलालेखाचा आधार घेतला. अभिजात दर्जा मिळण्यासाठी सातवाहन काळातील म्हणजे बुद्ध काळ आहे तो, बौद्ध साम्राज्य काळ आहे, त्यातील नाणेकार शिलालेखाचा आधार घेतला आणि त्यांना अभिजात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्यांनी तो निकष पूर्ण केलेला नाही आहे. मराठी साहित्य मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला त्यांनी तो निकष पूर्ण केलेला नाहीत. परंतु सत्तेसाठी राजकारण खूप, सत्तेसाठी राजकारण सर्व काही चालते. हमाम में सब नंगा आहे, हमाम में हम सब नंगे आहे, उक्ती लागू आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथे होत आहे. आता विद्रोही जे मित्र आहेत आमची, त्यांच्या विद्रोही मराठी विद्रोही साहित्य संमेलन दिशा दशा वास्तव अजून माहीत पडेल आपल्याला, त्याची प्रतीक्षा करावं लागेल. परंतु आम्हाला हे आम्हाला आमचा असा प्रश्न आहे, प्राचीन बुद्ध साहित्याने बुद्ध सौंदर्यशास्त्र म्हणजे जीवनातील आंतरिक मूल्य म्हणून आनंद घेणे होय हे सांगितलेलं आहे. बुद्ध सौंदर्यशास्त्र म्हणजे काय की जीवनातील आंतरिक मूल्य म्हणून आनंद घेणे होय, एका साध्या भाषेत त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सौंदर्यशास्त्र काय बुद्ध आणि शा शास्त्रामधून जग, जीवन आणि निर्वाण. निर्वाण म्हणजे जग जे आहे तसेच आहे असा जो सरळ आणि साधा अर्थ त्यांनी मांडलेला आहे. ते बुद्ध संतांनी सौंदर्यशास्त्र सांगितलेलं आहे जगाला, देशाला, जगाला दिलेलं आहे सौंदर्यशास्त्र. प्रेम, मैत्री, करुणा, बंधुता, शील, नीतिशास्त्र, राष्ट्रवाद याचाही अनुभव अनुभूती याचा संदर्भ बुद्ध साहित्याने दिलेला आहे. संदर्भा संदर्भावर या संदर्भावर आपण पुन्हा कधी चर्चा करू. परंतु मराठी भाषेतील सौंदर्यशास्त्र काय हा प्रश्न. परंतु मराठी भाषेतील सौंदर्यशास्त्र काय आहे, या मराठी साहित्यातील सौंदर्यशास्त्र काय आहे, किंवा कालिदास हे जे कालिदासांचा जन्म कुठे झाला आणि मृत्यू कुठे झाला हा एक प्रश्नार्थक आहे. आणि कालिदास हा काल्पनिक पात्र वाटतो आपल्याला, तेव्हा ह्या काल्पनिक पात्र असलेले कालिदास यांनी स्त्रियाच्या उत्थान भागाचे वर्णन त्या साहित्यामध्ये, लिखाणामध्ये स्त्रियाच्या उत्थान भागाचे वर्णन, या उलट स्त्रीच्या उलटी शरीराचे वर्णन म्हणजे आपण सौंदर्यशास्त्र म्हणायचं काय, या भोगवादा हा जो त्यांनी भोगवा सांगितलेला आहे त्याला आपण सौंदर्यशास्त्र म्हणायचं काय, किंवा प्रेम, मैत्री, बंधुता, करुणा, राष्ट्रवाद काय आहे मराठी साहित्यातील, हा आपला आहे, हा सुद्धा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. बुद्ध साहित्यातील आहे, बुद्ध साहित्याने दिलेला आहे, पण यांचा काय आहे हा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. आणि मराठीचे मराठी भाषेने मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे असंख्य प्रकार आहेत. यांचे कुठेही एकमत नाही आहे. सर्वांचे बिछाने अलग अलग आहेत, सर्वांचे बीड अलग अलग आहेत, हे एका बीडवरच राहत नाही. मराठीमध्ये सुद्धा अनेक प्रकारचे साहित्य संमेलन होतात. तर हे जे जर तुम्हीच एकत्र नाही आहेत आणि तुम्ही आमच्यावर टीका करता, आंबेडकरी साहित्यावर, बुद्ध साहित्यावर टीका करता, हे कुठे थांबायला हवं ना. कारण तुमची जननी आहे, म्हणजे तुम्ही एक एकत्र नाहीत, एक संघ नाहीत आणि ते आमच्या बुद्ध साहित्यावर, आंबेडकर साहित्यावर तुम्ही टीका करतात, हा एक विचार म्हणजे आम्ही सहन कसं करायचं?
आणि ठेकेदारी तुम्ही घेतलेली आहे. मराठी साहित्य ठेकेदारी तुम्ही घेतलेली आहे. तुमचं हे ओरिजिनल आमचं आहे, ठेकेदारी तुम्ही घेतलेली आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. न्याय जस्टिस मिळाला पाहिजे. बुद्धा बुद्धांनी समानता दिलेली आहे, बुद्धांनी न्याय दिलेला आहे, बुद्ध साहित्याने न्याय दिलेला आहे. बुद्ध साहित्य हे सर्व साहित्याची जननी आहे, सर्व साहित्य आई आहे. बुद्ध साहित्य सर्व साहित्याची आई आहे. ब्राह्मी साहित्य, ब्राह्मी लिपी हे सर्व सर्व लिपीची जननी आहे, ती आई आहे. ब्राह्मी लिपीसुद्धा जितके लिपी आहेत भारतामध्ये त्याची ती आई आहे. पाली भाषा आहे भारतातल्या सर्व भाषेची आई आहे. तेव्हा आणि बुद्ध साहित्य सर्व भाषेत जन सर्व साहित्याची जननी असल्यामुळे, आई असल्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवणे एवढंच बोलतो, थांबतो. नमोबुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.